ते बघा, गाड्या बिड्या चढवल्यात तिकडं वरती डोंगरावरती. आता काय बोलाल? हे विषय इकडे येऊन थांबते का ही जी कारवी आहे ती कारवी खोटी आहे. लोक येत आहेत, ती बघा इथे येऊन काय करतायत. याच्यावर तुम्ही प्रश्न उचला, याच्यावर प्रश्न उचला तुम्ही.
शी, आता कशाला हातात घेताय?
आणि थोड्याच वेळात आम्ही लोणावळ्याला पोहोचणार आहोत. त्या अगोदर हा व्ह्यू एन्जॉय करण्यासाठी आम्ही सर्व थांबलो इकडं. कडक व्ह्यू आहे, ढगांची चादर हातरले पूर्ण डोंगरावरती. हा व्ह्यू तुम्हाला काय नवीन नसेल,
ते बघ, ती साईड दाखवते बघ.
इकडं पण भारी आहे व्ह्यू. हा व्ह्यू पण भारी आहे. गाड्या नका बघू, तो पाठचा व्ह्यू बघा. आणि या कसा वाटला व्ह्यू? याई मी गाडी थांबवणार नव्हतो, मी तर डायरेक्ट तिकडे जाणार होतो कार्वी फ्लॉवर्स बघण्यासाठी, पण यांची इच्छा होती काय थांबूया दादा इकडं, म्हणून थांबलो, नाही तर थांबलो नसतो मी. यांचा एखादा फोटो काढू इकडं आणि नंतर मग सुरुवात करू. कार परफेक्ट पार्किंग केलंय, नंतर दीदी बोलल काय रस्त्यावरच उभी केली तीच काय नाही, गाडी पद्धतशीर एका साईडला पार्क केले. आणि आम्ही इकडं आहोत. एवढा पद्धतशीर फुलं वगैरे घेऊन आलो. हिची प्री वेडिंग आहे, शूट आहे, माझ्या ताब्यात दिलाय. मस्त व्ह्यू आहे, पण मी काय बोलतोय, लवकरात लवकर आपण पोहोचू ना तितका तितका आपले फायदेशीर. यांना काय ऐकून फायदा नाही सांगून. हे बघा यांचा फोटोशूटचा असंच असते हो. मी सध्या हाफपॅन्टीवर आहे, कारण का मी तिकडे जाऊन चेंज करीन. सकाळी आम्ही 4:30ला घर सोडलाय आणि आत्ता वाजलेत 6, 6 वाजलेत आम्ही पोचलोय. मस्त प्रवास झाला, फक्त रस्त्याला खड्डे भरपूर आहेत आणि डायरेक्ट गाडी आपटते, ती थोडी भीती वाटते जरासा. आरामात हायवेवर पण पनवेल हायवेला पण आपटली, JNPT Panvel हायवेला एकदा आपटलो आणि नंतर अजून एकदा पुढे येताना लोणावळ्याच्या साईडला पण आठवलं. डायरेक्ट खड्डे, डीप खड्डे आहेत. नशीब स्लो होतो, नाही तर काय खरा नव्हता.
थांब बा, थांब थांब, लगेच नको. थांब थांब लगेच.
आता फोटोशूट यांचे फोटो काढतो आणि भेटतो तुम्हाला, कार्वी फ्लॉवर्स दाखवतो आणि तिथं जातात कसा ते देखील दाखवणार आहे. आपण लेट आहोत पण थेट आहोत. <laughs> शूट मेन आहे यांचा, शूट मेन प्रॉपर आहे, शूट करू.
तिकडं तिकडं बघ, तिकडं बघ.
या सर्व पोरे ना येड्या झाल्यात, काय बोलू. व्ह्यू पण भारी आहे तसा. मी झोपेत ना उठून आल्यासारखं वाटतंय, कारण का रात्री 1 वाजता झोपलो आणि लगेच 3:30ला उठलो म्हणून. आणि या व्ह्यू बद्दल तुम्हाला मी काय बोलू, शब्द नाही आहेत, शब्द नाही आहेत या व्ह्यू साठी.
लोणावळ्यामध्ये झालात की असे तीन फाटे येतात.
आणि आजूबाजूला दुकानं दाखवा.
हे मेन फाटे आहेत. समोरून पुण्या मार्गेतली लोक येतात आणि आपण पनवेल मार्गावरून चाललोय. हा मेन चौक आहे.
कारवी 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 सनराईज दाखवा, चिक्की दाखवा, मंगललाल इकडं
इथून लायन आणि टायगर पॉईंटला जातात आणि भुशी डॅम पण इथूनच जातात. कॅमेरा भूषण भाऊंकडे आहे, मी गाडी चालवतोय, सो कॅमेरा फ्रेम ॲडजस्ट करून घ्या.
दाखवा, समोर दाखवा, समोर दाखवा. आता
राईट राईट.
आता एक सेकंड समोर हे बघ, सुनील्स वॅक्स म्युझियम. हा मॉल पण आहे ना?
हो, वॅक्स
हा मॉल आहे, हा मॉल
बंद पडलेला.
म्युझियम आहे.
आहे. आपण एकदा गेलतो ना इकडं.
एकदा आपण हा वॉशरूमलाच गेलेलो.
इकडं I love Lonavala. चलो सीधा बरोबर. आता इथे बोर्ड लावलेलाच आहे बघा, लायन्स पॉइंट, ये भुशी डॅम. यो सर्कल मारा. सर्कल मारल्यावर आपण लागू तो लायन्स टायगर्स पॉइंटच्या दिशेला. Welcome to Lonavala. Oh my god, मागासपासून आपण खंडालामध्ये होतो.
आणि हे रस्ते नको
पहिलाच लागलेला तो दलिद्रा खड्डा.
काय बेकार होता तो, वेकअप कॉल होता तो.
काय ना काय टाकू नको असं. पहिला ना.
आणि आता आपल्याला सरळ सरळ जायचं आहे हा रस्ता पकडून.
एकदम आरामात चाललेलो, खाट खाट खाट, सगळी ऍक्टिव्ह.
कधी मागाशी ना,
हो,
झोपलोच नाही.
मागाशी मागाशी बेकार.
मगाशी पहिलाच झाला ना, खपलो.
झोपाला.
हा चला सरळ सरळ.
कसला तो बेकार होता एकदम.
ते खड्डे एकदम बेकार होते रे. हे बघा कारवी, कारवी पाठी बघा किती लाईन लागलेली आहे. कारवी कारवी ट्रेंडिंग मध्ये आहे सध्या कारवी लोकेशन.
ती पोरीने दाखवलेला की वीक डेजला जास्त गर्दी होती आणि ती प्रॉपर गर्दी होती, आणि आता वीकेंड लावली माहिती नाही.
हा विकेंडला तर कचरा, म्हणून तर लवकर आलोय 4 वाजता निघून घरून.
चल चल.
या उजव्या साईडला बघ काय, त्या उजव्या साईडला बघताय तो भुशी डॅमची भिंत आहे.
भूषण यार, एक एक जागी ठेव.
भुशी डॅमची भिंत आहे उजव्या साईडला. आणि इथं आली ती पोलीस चौकी.
बरोबर बरोबर, भुशी डॅमची.
भुशी डॅमला तुम्ही कधी गेलतात?
नाही.
नाही ना, मी पण नाही गेलो. आणि इकडे गर्दी झालेली आहे ती 100% भुशी डॅम बघण्यासाठी. 100% आपल्या इथं थांबायचा कायच इंटरेस्ट
आता दाखव.
आता दाखवा भुशी डॅम.
नाही.
अरे
भूषण भाऊ भुशी डॅम दाखवा. आणि गर्दी बघा किती आहे इकडं. आणि नशीब लवकर आलो, नाही तर इकडनं आपल्याला जाताना पण वांदा झालं असतं.
वॉटरफॉल आहे बघ मस्त.
आणि हा लोणावळ्याचा स्पेशल प्राणी बघून घ्या.
वॉटरफॉल मस्त आहे.
Chhatrapati Shivaji Maharaj gate air force station आहे. उजव्या बाजूला दिसला काय समजायचा आपण बरोबर रस्त्याला चाललो.
वाव.
लेफ्ट साईडला पण आपल्या बघू शकता तुम्ही एअरफोर्स स्टेशन आहे, INS Shivaji, मोठा आहे पूर्ण.
एटला.
आणि आपल्या राईट बाजूला दिसतंय लाईन पॉइंट. इथं बिलकुल थांबायचं नाही. इथपासून आपल्याला 8-10 किलोमीटर सरळ जायचं आहे.
राईट.
8-10 किलोमीटर थांबायचंच नाही कुठं, सरळ सरळ सरळ. आणि बघा एवढ्या सकाळी लवकर आले, 7 वाजून 18 मिनिटं झालेत, एवढी गर्दी आहे. काय करायचं, जर 10 बिवाला आलो असतो आरामात उठून तर इकडं हे बघा.
बघा कसं चाललंय.
कार्सच कार्स.
मला वाटतं असं वाटतंय काही लेट आलोय आपण.
हो, सगळी जाऊन आली वाटतं. जा असाल सगळी जा घरी.
इकडे जी पब्लिक थांबले ना तिथं पण कारवे आहे, पण आपल्याला इकडे थांबायचंच नाही, आपल्याला सीधा पुढे जायचंय. बघा थांबलीत लोक बरीच, आपण थांबायचं नाही. आणि या रस्त्याला पार्किंग केलं नाही, येताना आपल्याला भरपूर त्रास देणार आहेत, कारण का ट्रॅफिक होणार आहे 100%. रस्त्यात पार्क करून जातात आणि नंतर मग आपल्याला येणाऱ्यांना त्रास होतो याचा.
वा,
ही रस्त्यावर आहे ती कारवी नाही.
नाही ती इथं मस्त फोटो येते आजूबाजूला.
इथे कोणच नाही जास्त.
हे बघ पळून थांबल्या.
ते बघ फोटोशूट साठी आलं ना बघ.
त्यांचा फोटोशूट चालू आहे. इथं हाय आतमध्ये.
वाव.
इथं हाय.
My God.
अजून कुठं जायचंय आपल्याला? पुढे अजून.
दोन फाटे येतील बघा, हा एक लेफ्ट साईडला, लेफ्ट साईडचा फाटा, आपल्याला सरळच जायचं आहे. बघा 8 किलोमीटर ते लिहिलेलं आहे
एम्बेवाली.
आंबे व्हॅली. आणि मानसी बोलते बाजूचा निसर्ग जो आहे तो स्वित्झर्लंड सारखा आहे, बरोबर ना? भारीच वाटतंय. आपला महाराष्ट्र कुठं कमीच नाही.
आता थोडेच मिनिटात उजव्या बाजूला भरपूर कारवी लागेल, पण आपल्याला तिथे थांबायचं नाही. थोडा पुढे जाऊन डाव्या बाजूला आपल्याला थांबायचं आहे.
हे बघा,
मला पार्किंगच्या गाड्या बघून टेन्शन येतंय.
कारवे
हो, अरे इथंच गाड्या आहेत तर तिथं किती असतील? मला तर तो विचार पडलाय.
पण विषय काय मी बोलतोय,
वाव, इथंच या ना थांबू.
हे बघ इथं आजूबाजूला शिकारी
हा
इथं थांबू काय?
आपल्या इथं अजून काय लोकेशन आहे?
नाहीतर काय सीन होईल माहितीये? पार्किंग एकदम पाठी लांब करायला लागल आणि मग आपल्याला चालत चालत तेवढं जायला लागल.
नाही ना, अजून पुढं पण लोकेशन आहेत काय?
आता इथं आतमध्ये किती होती लोक, तिथं आतमध्ये गेली चिकन.
फल.
सब्र का फल मीठा होता है, ठीक आहे.
हे बघा, आपल्याला आपले सबस्क्रायबर भेटले, त्याही गाडीचा पाठी नाव बघितला आणि आपल्याला थांबवला.
अजून पुढे पुढे हाय. तुम्ही
असा गाडीवर हातबीत करत नका, स्वतःची काळजी घ्या.
हो ना, आमचं नाव संकेत वर्मा.
तुमचं नाव काय? तुम्ही इकडून पुण्यावरून आलेत ना? हे बघा, पुण्यावरून आलेत, आपल्याला ओळख. <laughs> कारवीच्या शोधात आलास?
तू किती वाजता आलाय? नाही, असंच टाइमपास.
कोण कुठं आहे गाडी?
ठीक आहे समोर.
मग इथंच थांबलेत?
हा,
मग आता इथं का थांबलो तुम्ही रस्त्यांमध्ये?
माणसं इथे बॅग द्या.
जस्ट असंच टाइमपास. अरे सर्व पुढे गर्दी आहे, लायन पॉइंटला नाही जायचं आहे.
पुढं अजून जाऊन आलेत? पुढं जायचं आहे, मग इथंच थांबलेत काय?
2 मिनिटासाठी.
चल मग आम्ही बघतो, आम्हाला थोडा शूट पण करायचा आहे. चल,
चालेल का?
ही पोली नाही पाहिजे.
काय प्री वेडिंग
thank you ओळख दाखवल्याबद्दल. <laughs> फायनली पोचलो आपण आपल्या स्पॉटवरती, जिथं भरपूर प्रमाणात तुम्हाला कारवी बघायला भेटते. ही बघा, अजून फुलायची बाकी आहे आणि ही वाली आहे ती फुल आहे. मस्त व्ह्यू आहे. ही मोठी कारवी. आम्ही चाललोय, म्हणजे आमचा मेन गोल आहे मानसीचा फोटोशूट, व्हिडिओ शूट. तिच्यामुळे आपण इकडं आज आलेलो आहोत. ही मोठी कारवी आहे रे, फोटोशूटसाठी आपल्याला छोटी कारवी पाहिजे जशी तिकडे आहे. हे बघा, युक्तामुखी आपली पडलेली फुलं उचलत आहे.
मुक्तामुखी.
ही बघा, ही मोठी कारवी फुललेली आहे आणि अजून फुलायची बाकी आहे. ही छोटी कारवी, भरपूर काल्या अजून फुलायच्या बाकी आहेत बघा. ही छोटी कारवी आहे, या भरपूर झाड आहेत बघा, भारी वाटते इकडं. आणि गर्दी पण तेवढीच आहे, म्हणजे व्हिडिओ वगैरेमध्ये मी प्रॉपर घेतल्यात, पण गर्दी भरपूर आहे. आगमाशी मधमाशी बघायला भेटतील, कारण का मध भरपूर असते.
हा मेन रोड लेफ्ट साईडला इथं भरपूर आतमध्ये गेलो होतो, जिथं ही लोक दिसत आहेत ना, ही लोक तिकडे गेलो होतो तेव्हा ते चांगले फुटेज भेटलेत आम्हाला. बाकी समोर पब्लिकच पब्लिक आहे, गाड्या पण भरपूर थांबल्यात बघा. आणि आता 9:30 वाजलेत आणि गरमी काय बोलते ते मानसी आणि युक्ताला विचारूया, गरमी कशी आहे?
जाम गरम करते. आधी काय नाही वाटला पण आता
म्हणजे इकडे येत आहे तर तुम्हाला लवकर येणं आहे.
हो.
आणि क्लायमेट पण भारी आहे, पण ऊन पण तेवढाच आहे. हालत बघू शकता काय झालंय, पण तरी आमच्या पोरी चिकण्यात दिसतात, असं काही विषय नाही. <laughs> चला गाडीत जाऊया आपण. इथं पण मोठ्या प्रमाणात कारवी बघायला भेटते आणि इथं व्हाईट कलर मध्ये पण बघायला भेटेल, पण इथं भरपूर गर्दी होती म्हणून आम्ही इकडे थांबलो नाही. आता आमचा परतीचा प्रवास आहे. भरपूर प्रमाणात तुम्हाला कारवी बघायला भेटते आणि भरपूर प्रमाणात पब्लिक पण तुम्हाला बघायला भेटते. ते बघा गाड्या बिड्या चढवल्यात तिकडं वरती डोंगरावरती. आता काय बोलाल. आणि इथं समोर रस्त्याला पार्किंग केले. पण भारी वाट, पण आपला तो तिकडं चांगला बघायला भेटला ना.
हम्म.
याची शोन इथं इकडे थांबलो असतो तर इथं गर्दी होती भरपूर.
गर्दी इकडं गर्दीच नव्हती अजिबात. तिथं मोजकीच लोक होती जी पुढे बघायला गेली का अजून आहे की नाही. मस्त आहे. लोक म्हणजे आणखी पुढं अजून.
तर लोणावळा फुल ऑन आहे, भरपूर गर्दी आहे लोणावळ्यामध्ये. आम्ही आता एका साईडला थांबलोय आणि विषय इकडे येऊन थांबते की ही जी कारवी आहे, भरपूर व्हिडिओ झाले त्याच्यावरती की ही कारवी खोटी आहे. म्हणजे लोणावळ्यामध्ये जी आता आपण बघून आलो ती कारवी खोटी आहे आणि जी रायगड म्हणजे जी गडांवर आलेली कारवी आहे ती खरी आहे ना, असा प्रश्न येऊन थांबताय. तर आपण भूषण भाऊंना विचारूया याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मला खरी वाटते.
कुठली आपण जी बघितली, आपण जी बघितली ना ती खरीच आहे.
हा, जी बघितली ती खरी वाटते.
मी पण थोडाफार रिसर्च करून आलोय. आणि थोडी युक्ता इकडे या, युक्ता शेठ इकडे या. युक्ताला काय वाटतं या गोष्टीवरती? ही तू आता कारवी बघितलीस, मोठा प्रकार छोटा प्रकार, आणि तुला व्हाईट कलरची पण मी दाखवलेली आहे, तर ती कशी वाटली, म्हणजे त्याबद्दल तू काय सांगशील, ही खरी आहे की खोटी आहे लोणावळ्यामध्ये आलेली?
हम्म. मला तरी खरीच वाटते.
खरी तरीच वाटते. मानसीताई इकडे या, या कारवीबद्दल तू काय बोलशील?
काय नाही, जे काय आहे मस्त आहे एकदम.
मस्त आहे ना, आवडलं ना?
मस्त आहे. तरी काय?
मी याच उत्तराची मी अपेक्षा करत होतो.
अरे खरी असो किंवा खोटी असो, सुंदर आहे हे
हा,
मस्त आहे.
महत्वाचं आहे.
आणि ह्यो सर्व सुंदरता आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे याचा आपल्याला गर्व पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये आहे.
आणि रायगड पण आपलाच आहे, लोणावळा पण आपलाच आहे. आणि पर्यटक एवढा वाढले तिकडं, इकडचे स्थानिक लोक, लोणावळा तर असं पण फेमस आहे, पण इकडच्या लोकांसाठी रोजगार मिळाला त्या, आणि तिथं दुकानं वगैरे पण होती. फक्त तुम्ही म्हणजे आपली जी लोक येत आहेत ती बघा इथे येऊन काय करतायत, याच्यावर तुम्ही प्रश्न उचला, याच्यावर प्रश्न उचला, तुम्ही या गोष्टींवर प्रश्न उचला.
शी, आता तू कशाला हातात घेतस?
हा ना, लोक कशावर पण प्रश्न उचलतात.
खरा काय खोटा काय?
फुलं आहेत ती निसर्गाची देण आहे, एवढा काय विचार नाही करायचा.
हा
सुंदरता आहे ती डोळ्यांनी बघा, ते खरं आहे की खोटं आहे ते नका बघू.
हा
याचा कचरा विचरा टाकतात ते बघा आधी आणि त्याच्यावर काहीतरी बोला.
हा हा मुद्दा आहे, हा मुद्दा कुठेतरी बाजूला होतोय आणि हे खरा काय खोटा याच्यावरती मुद्दे पुढे येतात. तर असं करू नका, आपलाच महाराष्ट्र आहे, चांगली गोष्ट आहे, आपल्या महाराष्ट्राची गर्वाची गोष्ट आहे. बाहेर बाहेरून लोक येतात आणि इथं फोटोशूट करतात, व्हिडिओ शूट करतात. जसे आपण आलोय, आपण तर करणारच, आपण महाराष्ट्रवाले आहोत. भरपूर गर्दी आहे ना, ऑन फायर आहात सर्व. आणि आता 10 वाजलेत आणि ऊन पण भरपूर आहे. थोडा पावसाची अपेक्षा करतोय कारण का भरपूर ऊन वाढलाय. त्याच्याच मुलं म्हणजे 100-99% तरी मानसी मुलं आलोय. तर चला आता पुढं काय होतंय बघूया ह्या व्लॉग. तर चला व्लॉग एंड करण्याची वेळ आलेली आहे आणि मस्त कारवीची फुले तुम्हाला बघायला मिळाली असेल या व्लॉगमध्ये. आणि 350 प्रजाती आहेत या कारवी फ्लावरमध्ये आणि अख्ख्या भारतामध्ये वेगवेगळी नावं आहेत. त्याचा कर्नाटकला वेगळा बोलतात, आपल्या महाराष्ट्रामध्ये कारवी बोलतात. 350पैकी 46-50 प्रजाती आपल्या इंडियामध्ये बघायला भेटतात. त्याच्यातून महाराष्ट्रामध्ये किती आहेत त्याचा उल्लेख त्यांनी विकिपीडियावर केला नव्हता. अशी काही काही लोकं बघितली ना मी, व्हिडिओ नाही काढली त्यांची, काय गुच्छे गुच्छे घेऊन कारवी फुलांचे घेऊन घरी चाललेले, कोण ॲक्टिवावर समोर घेऊन घरी चाललेले, ते काय घरी जाऊन काय उगणार आहेत तुमच्या घरी? काय बोलायला आपण काय, म्हणजे फोटो तर काढतात, तिकडे कचरा वगैरे ते करतात, प्लस ते कारवी उपटून घरी घेऊन जातात.
आणि गाडी पण घेऊन जातात ते तिथं वरती.
हो, गाड्या बिड्या वरती चढवलेल्या. आणि तुम्ही जर व्हिडिओ प्रॉपर बघितले असाल तर तुम्हाला जुड्या बिड्या हातात घेताना पण लोकं दिसतील, गाड्या चढवलेल्या पण दिसतील आणि दारूच्या बिरूच्या बाटल्या तर तुम्हाला दाखवल्याच मी. जितका बोलू तेवढा कमीच आहे या गोष्टीवरती. तर येताना व्लॉग एंड नाही करू शकलो त्याचं कारण ट्रॅफिक, ट्रॅफिक आणि ट्रॅफिक. खोपोली उतरेपर्यंत ट्रॅफिक होती. सो व्लॉग एंड करायचा राहिला आणि थकलेलो खूप, कारण कंटिन्यू ड्रायव्हिंग, शूट, ड्रायव्हिंग आणि ट्रॅफिक या 3 शब्दातच हा व्लॉग मी एंड करतोय. आणि जाल तर लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करा. तरी आम्ही 4ला निघालो होतो. बाहेर फिरायला जाताय तुम्ही तर निसर्गाची काळजी घ्या, बॉटल वगैरे घेऊन जाताय तशीच परत आपल्या कारमध्ये ठेवत जा. तिकडे बघितलं तुम्हाला मी दाखवण्याचा सर्व काय प्रयत्न केला आहे. निसर्ग खूप सुंदर आहे, त्याची काळजी घेतली पाहिजे आपण. चला ब्लॉग इथे एंड करूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.